राज्याच्या राजकारणात आज महत्त्वाचा दिवस आहे. आमदार अपात्रतेचा निकाल आज देण्यात येईल. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर याबद्दल निर्णय देतील. या निकालाकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलंय. विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटातील आमदारांना अपात्र ठरवल्यास मुख्यमंत्र्यांची जबाबदारी कुणाकडे जाणार याबद्दल चर्चा सुरू आहे. सरकारला कोणताही धोका नसल्याचं भाजपकडून सांगितलं जातंय. निर्णय काहीही आला तरी आमचं सरकार स्थिर राहील असं उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस कालच म्हणाले. आमची युती कायदेशीर रूपात वैध आहे. विधानसभा अध्यक्षांचा निकाल आमच्या बाजूनं येईल अशी आशा आहे असं फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्र्यांची विधानं पाहता शिंदेंविरोधात निकाल आल्यास भाजप प्लान बी सुरू करेल ही बाब स्पष्ट आहे. अपात्र ठरल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्या गटातील मंत्री आणि आमदारांना तातडीनं राजीनामा द्यावा लागेल असं कायदे तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तांत्रिकदृष्ट्या सरकारही अडचणीत येणार आहे. मात्र भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीकडे आवश्यक बहुमत असेल, कारण काही महिन्यांपूर्वीच अजित पवार गटानं राष्ट्रवादी विरोधात बंडखोरी केली आहे आणि अजित पवार यांनी आपल्यासोबत 40 आमदार असल्याचा दावा केला होता. तसंच शिंदे अपात्र झाल्यास अजित पवार गटाचं वर्चस्व वाढेल असं मानलं जातंय. अजित पवारांना मुख्यमंत्री करण्यासाठी भाजप संमती देऊ शकते अशी देखील चर्चा सुरू आहे. तसंच शिंदे गट अपात्र ठरल्यास अजित पवार गटाच्या आमदारांचं सदस्यत्वही धोक्यात येऊ शकतं. म्हणजे त्याच धर्तीवर विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेणं अपेक्षित आहे. आमदारांची संख्या जास्त असल्यानं निवडणूक आयोगानं शिंदे यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह सुपूर्द केलं होतं, हेही महत्त्वाचं आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या आधारे कोणत्याही सदस्याला अपात्र ठरवता येणार नाही असा निर्णयही विधानसभा अध्यक्ष देऊ शकतात. सध्या अपात्र आमदार यावर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणूक लढवू शकतात. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयानंतर अपात्र गट 30 दिवसांच्या आत उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात अपील करू शकतो. न्यायालयानं निर्णयाला स्थगिती दिल्यास त्यांना दिलासा मिळू शकतो. Bureau report, Maharashtra news 24.